नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून मशाल चिन्हावर निवडणूक लढविणारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार वसंत गीते यांनी विरोधकांना चांगलंच आव्हान दिलंय. पाच वर्षांच्या आमदारकीचा अनुभव पाठीशी असताना आगामी काळात नाशिकला ड्रग्जमुक्त करणार प्रमुख मुद्दा घेऊन वसंत गीते निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, खासदार संजय राऊत यांच्या सभेनंतर महाविकास आघाडी विशेषतः शिवसेना पदाधिकाऱ्यांमध्ये नवचैतन्य पसरलं असून वसंत गीते यांची धगधगती मशाल घराघरापर्यंत पोहोचविण्यात शिवसैनिक यशस्वी झाले आहे. प्रचाराच्या अंतिम टप्प्यात वसंत गीते यांच्या प्रचारार्थ इंदिरानगर भागातून मोटारसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोटारसायकल रॅलीला प्रचंड प्रतिसाद लाभला असून ठिकठिकाणी वसंत गीते यांचा महिलांनी औक्षण करत विजयासाठी शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे या मोटारसायकल रॅलीत फक्त गीते यांच्या सुषमा कीर्ती प्रथमेश गीते तसेच गीते कुटुंबातील दोन्ही कन्या प्रचाराच्या अग्रभागी होत्या. या मोटारसायकल रॅलीची धुरा महिला ब्रिगेडनं सांभाळली होती. प्रचाराचा अंतिम दिवस असल्यानं वसंत गीते यांनी ड्रग्जमुक्त नाशिकचा नारा देत मशाल चिन्हाला मतदान करण्याचं आवाहन केलं आहे.
गुंडागिरी नाशिकची संपवण्यासाठीच आमची सगळी उमेदवारी आहे. विजन आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, या शहरामध्ये मी महापौर होतो, आमदार होतो. मतदानाला बाहेर पडून जास्तीत जास्त मतदान करा. याच्यानंतर या नाशिकमध्ये विकासाची गंगा आणण्यासाठी सर्वांनी आघाडीला मतदान करावं अशी मी विनंती करतो.
महाविकास आघाडीच्या बाबत अख्खा नाशिक शहर, जिल्हा, अख्ख्या महाराष्ट्रात महाविकासचं सरकार येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. त्याचप्रमाणे मध्य नाशिकमध्ये आपण बघताय की काय उत्स्फूर्त प्रतिसाद महाविकास आघाडीचे वसंत गीते यांना मिळतोय. मतदारांना आव्हान आहे की वीस तारखेला सगळ्यांनी घराबाहेर पडून या जातीवादी शक्तींना संपवण्याकरता, या नशा वाढवणाऱ्या या इथल्या जातीयवादी लोकांना संपवण्याकरता, ड्रग्ज मुक्त नाशिक करता आपल्याला बाहेर पडावं लागेल.
नक्कीच आम्हाला खूप आनंद होतोय की आता हे नाशिक शहर ड्रग्ज मुक्त होणार आहे आणि महिलांच्या सुरक्षेसाठी आम्ही नेहमीच खंबीर असू आणि भाऊ नेहमीच आम्हाला सगळ्यांच्या पाठीशी राहतील अशी या सगळ्यांची भावना आहे. आम्हा युवकांना नक्कीच आमचं भवितव्य चांगलं घडवायचं आहे, त्यासाठी आम्हाला आमच्या हक्काचा आमदार पाहिजे.
मतदारांनी मशाल निशाणीचं बटन दाबून वसंत गीते यांना विजयी करावं असं आवाहन यावेळी सर्वांनी केलंय. Disha news bureau, Nashik.